आमदार महेश बालदी साहेब यांचा सतरा तारखेला जो वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आज आम्ही अ, शोभा रमेश अ, गावंड यांना जी अ, भेट म्हणून देत आहोत की आमदार महेश बालदी साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन आहे की गरिबातल्या गरीब माणसाला काही ना स्वरूपात आपण मदत करायला पाहिजे. त्यांच्या घोषणेनुसार आम्ही सध्या त्यांना एक छोट्या स्वरूपात मदत करत आहोत, कारण त्या मी त्यांना बघत असतो सारख्या त्या मजुरी करत असतात आणि त्यांना आम्ही भविष्यात सुद्धा आमच्याकडून अभिवचन देत आहोत की त्यांना काही आमच्या परीनं जी काही मदत होईल ती आम्ही करत राहू. आम्ही सर्व मंडळी आता जीवनभाई आहेत, प्रमोद सर आहेत, केवा यांना आहेत, पंढरीनाथ आहेत आणि कमलाकर गावंड आहेत, तसेच तिथं माझ्या मिसेस बिंदू गावंड आहेत, अक्षता गावंड आहेत. ही मंडळी आम्ही सर्व जे आहोत त्या गावातल्या गोरगरिबांसाठी किंवा उरण तालुका विभाग या उरा उरण तालुका आमचा विभाग जो आहे इथला पूर्व विभाग, त्यासाठी काही ना काही स्वरूपात मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू. आणि साहेबांच्या वाढदिवसासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देत आहोत. साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो. साहेब जे आज साहेबांनी आमच्या गावासाठी आणि या विभागासाठी जो निधी दिलेला आहे तो भरमसाठ दिलेला आहे आणि हा निधी खरंच सांगतोय की येणाऱ्या काळात गावातला विकास चांगल्या दर्जाचा विकास होणार आहे. साहेबांचं उद्दिष्टच आहे की गावागावांचा विकास व्हायला पाहिजे आणि ह्याच त्यांना आम्ही वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा देत आहोत आणि इथंच मी थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.